Media कन्सेप्टच्या न्यूज राऊंडमध्ये आपलं स्वागत. उल्हासनगरात निवडणुकींचं वारं सध्या जोरात सुरू आहे. त्यासोबतच सुरू आहेत युती आणि आघाड्यांच्या उलटसुलट चर्चाही. गुन्हेगारीचा मुद्दा पुढे करूनच भाजपाने महाराष्ट्राच्या राजकारणात मुसंडी मारली होती. या मोहिमेचं नेतृत्व केलं होतं दिवंगत नेते गोपीनाथजी मुंडे यांनी. उल्हासनगरात गुन्हेगारीचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या पप्पू कलानी यांच्याशी आज गळाभेट करताना भाजपाला काहीच वावगं वाटत नाही. इतकंच नव्हे तर निवडणुकीच्या काळात पप्पू कलानींना जेल बाहेर आणण्याचे सरकार पातळीवर जोरदार प्रयत्न सुरू असल्याचेही समजते.
1985-86च्या सिंधी मराठी दंगलीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरात पप्पू कलानीचा राजकीय उदय झाला. रिक्षा युनियन नेते रमाकांत चव्हाण याच्या हत्येची त्याला पार्श्वभूमी होती. मात्र 1989 सालीच पप्पू कलानीचे राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या गोप बेहरानी यांनी अविश्वास ठराव आणला व तिथेच अल्पमतात असलेल्या पप्पू कलानीचे राजकारण संपुष्टात येणार होतं. त्यावेळी कलानीच्या राजकारणाला जीवदान देण्याचं काम शिवसेना भाजपाने केलं. तिथून पप्पू कलानीने मागे वळून कधीच पाहिलं नाही. शिवसेना भाजपातील प्रमुख नेत्यांनीच पप्पू कलानीचं राजकारण तो तुरुंगात गेल्यानंतरही जिवंत ठेवण्याची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. त्या बदल्यात या मोजक्या नेत्यांची राजकीय सोय कलानी यांनी केली. त्यामुळेच तुरुंगातील 10 वर्षाच्या काळातही पप्पू कलानी दोनदा उल्हासनगरचा आमदार झाला. तुरुंगातून बाहेर पडल्यावरही महापालिकेची सत्ता पप्पू कलानीने हस्तगत केली. आज काळाने पप्पू कलानीला पुन्हा जन्मठेपेसाठी तुरुंगात धाडले, पण शिवसेना भाजपातील अंतर्गत गटबाजीमुळे पप्पू कलानीचे उल्हासनगरातील राजकीय वर्चस्व कायम राहिले. आता पप्पू कलानीच्या मुलापुढेही शिवसेना भाजपाचे राजकारण हतबल झाल्याचे दिसत आहे.
उल्हासनगरमध्ये राजकारणामध्ये सोयीस्कर कोणाला राहिलं नाही आहे. गुन्हेगार असो किंवा कोणी असो, त्याचं चारित्र्य बघितलं जात नाही. फक्त निवडणूक जिंकण्याची कुवत कोणामध्ये आहे हेच पाहिलं जातं आणि यावरूनच सर्व राजकारण केंद्रित केलेलं आहे. गुन्हेगारांना एक पाठबळ देऊन किंवा त्यांचं उदात्तीकरण करण्याचं काम सुरू आहे. आणि उल्हासनगरचा जर आपण इतिहास पाहिला तर इथे गुन्हेगारीचाच काळाकुट्ट इतिहास आपल्याला आढळून येतो. आणि या पार्श्वभूमीवर जे काही राजकारण चाललेलं आहे, सर्वच पक्ष, कोणता पक्ष त्याला अपवाद नाही आहे, तर ते गुन्हेगारांना सोबत घेऊनच राजकारणामध्ये आपली पताका, झेंडे फडकवण्याची स्वप्न बघतायत.
एका बाजूला देशात नरेंद्र मोदी परिवर्तनाच्या बाता मारत असताना दुसऱ्या बाजूला मात्र सत्तेसाठी गुन्हेगारांपुढे नांगी टाकताना भाजपा दिसत आहे. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या गुन्हेगारांना सोडण्याचा अधिकार राज्य सरकारला देण्याचा घाट सध्या केंद्र पातळीवर सुरू आहे. त्यामुळे पप्पू कलानीस भविष्यात भाजपाची गरज भासणार आहे आणि सत्तेसाठी पप्पू कलानीची गरज भाजपाला भासणार आहे. परंतु या स्वार्थी राजकारणात सर्वसामान्य माणसाचं हित आणि सुरक्षा मात्र बाजूला पडताना दिसते.